हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटते कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता आम्ही करणार आहोत मुलांचं अभ्यंग स्नान. तर त्याची तयारी चालू आहे, तर तेही मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ तुम्ही नक्की कंटिन्यू करा. चला बाय. हे तर इकडे मस्त तयारी चालू आहे. मी इकडे फुलं कट करून दिलेत आणि स्नेहलचं चाललेलं आहे इकडे डेकोरेशन. नितीन दादा तिकडे परीला आणि सारंगला नादी लावतात ते. हे बघा आले तिकडे. आणि आता चला मग बघू आपण आता पुढे काय काय होते ते.
किचन मध्ये बघा बरं असेल नाही तर.
आवाज द्या, आवाज द्या. ते छान मस्त असं डेकोरेशन झालेलं आहे. आता तिघांना बसवायचं, मध्ये सारंग बसेल, परी बसेल आणि वीर बसेल. तर इकडे यांना उटणं लावून घेतो आणि नंतर मग पुढचा कार्यक्रम आपण स्टार्ट करूया.
खुर्चीवर बसून बघा. आधी गालाला लावायचं.
आपण हे आता काढायचं लावायचं.
अंगाला लावायचे, अंगाला. हे बघ, आता लावलं. इकडे बघा, फोटो पण काढा आधी आमचा. वहिनी लावा.
ठीक आहे.
मला वाटलं आपली पाण्याची आंघोळ होणार आहे.
पाण्याची आंघोळ?
अरे आधी उटणं लावायचं आणि मग पाण्याने आंघोळ करायची.
अरे अच्छा, असं आहे का? मग लाव, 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 सगळीकडे लाव ना.
वरती बघ श्रेयू.
साबण आहे जसं.
माझ्या सारंगला लावते का मला थोडं.
आता मग मी कोणा मला मी स्वतःच लावू.
थांब ना, तुला नाही, नाही, आई माझ्या बाबूला लावते ना थोडस. माझ्या बाबू आहे ना तो.
ते स्नेहल आणि नितीन दादा वीरला घेऊन गेले होते फटाके घेण्यासाठी. तर काय काय घेतले आपण बघू आता. बापरे, हे ना वीरू, आपटी बॉम्ब. हे
पाय पडू दे, पाय पडणार आहे.
काय हे?
Sky shot.
म्हणजे?
ते आकाशात उडून फुटतं.
अच्छा. आणि हे पाऊस, सुरसुऱ्या. बापरे, एवढे घेऊन आलाय वीरू तू. भुईचक्कर म्हणतात याला, चकली नाही म्हणत त्याला, भुईचक्कर म्हणतात. चकली आहे.
हे तरतरी.
आणि इकडे सुरसुऱ्या, हा एक बॉक्स सुरसुऱ्यांचा, हा पण सुरसुऱ्या.
हे परीचे.
श्रू, हे बघ काय आणलं पप्पांनी, बघ.
हे परीचे आणि हे माझे.
काय आणलंय ग?
आहे तडतडी.
कसला? तेच ना.
आहे तडतडी. आई.
हे याला काय बोलतात?
तडतडी.
तडतडी. बापरे.
पाऊस सारखं आहे बघ असं.
आता हे उद्या वाजवायच्या?
नाही, आज पण वाजवायचे थोडे.
आता वेळ नाही आपल्याला, जायचंय ना आळंदीला.
उद्या, उद्या, उद्या पूजा आहे.
उद्या, उद्या पूजा व्हायला
सकाळी पण वाजवा.
उद्या सकाळी पण वाजवू. परी परी
आपण काय करू, इकडे जाऊ.
श्रू, उद्या उद्या खोलायचे ना सोना? उद्या उद्या वाजवायचे.
बॉम्ब वाजवा. जा बाहेर.
जा, आपटी बॉम्ब वाजवा.
हा, जाऊन येऊ नक्की.
हा, मावशी जेवतील, तुम्ही जा, त्यांना भूक लागली. आणि इकडे आता वीरूचं लगेच चालू झालंय फटाके फोडायचं काम. बाबा पण फोडताय दिवाळीचे फटाके. बाबा लहानपणी नव्हते फोडले वाटतं बाबांनी. बाबांना दे वीरू, बाबांना दे. संपले एवढे फास्ट? नाही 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 आलं, नळ चालू ठेवलेला आहे.
मोकळे काय काही.
परीकडे परीकडे.
ए, मला दे ना श्रू एक, मला दे ना एक.
तुम्ही भिस्की निघाला.
ए? असं कसं? दे मला अजून एक.
हळू नाही टाक.
एवढं हळूच नाही टाकायचंय बघ. ऐ.
भिस्की.
अंगावर येईल.
बरं मॅडम, ठीक आहे.
असं कोण पेटवतं?
काय झालंय?
थांब, त्याला वेळ लागतोय. सुरसुरीवरून सुरसुरी पटकन.
चार आपटे हे फोडले पण चार.
तुमच्या आधी माझ्या.
हा, धरा धरा धरा.
थांब थांब थांब.
मला पण, मला पण.
हा, द्या ना आता. स्नेहल, तुझं पेटलं ना. वहिनी, तुम्ही तिकडे द्या. हा, धर मम्मी.
ए, थांबा, मला जाऊ द्या. दिन दिन दिवाळी दिवाळी. वीर वीर, परीची केस. वीर वीर वीर, परीला मागे घे. ये परीला बघा, परीला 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 बघा. वीर बघा. स्नेहल स्नेहल, वीर बघा. वीर फेकन तिच्या अंगावर. वीरचा भरोसा नाहीये.
पड़ेगा नहीं.
मला तर ना दिवाळीमध्ये मला हेच आवडायचं लहानपणी.
हे गरम गरम आता ते.
थांबा, ते ते लगेच निसटते बघ.
ऐक ना, परीच्या हातातलं घे पहिलं, पहिलं परीच्या हातातलं घे, चटका देईल ती. मोठ्यांची गडबड, छोट्यांची गडबड, सगळ्यांची सोबत.
सानूला हे, सानू ये इकडे. काढा ना जरा. ह्याच्यात आहे ना.
तुला सुरसुरी
आहे.
परी, तुला पाहिजे का?
काय झालं?
काय नाही.
वीरू, असं एकाच वेळेस एवढं फोडता का?
हो, धरा. कोणा राहिली आता? परी राहिली का?
मला मला.
तू घाबरती का?
घाबरायची.
जोरात पकड.
लहान पोराला बाजूला करा. करू बाई.
ए स्नेहल
दादा, इकडे कर.
ए, हळू. एकमेकाची
काय
वीर.
बसत होते आता सरकत सरकत आल्या.
आमच्या आज तुमची संपू करणार आहे.